मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओ मध्ये Navkranti agro एजन्सी आपल्या दुकानचं मधून जी काही डिलिव्हरी आहे ती कशी आहे आणि कुठं जाणार आहे त्याची आपण माहिती या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर चला, या ठिकाणी आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहे. बघा, पाऊस पडतोय आणि या ठिकाणी डिलिव्हरी चालू आहे. तर आज त्यांचं नाव जाणून घेऊया. आता हे काय आहे, तर आजही पाऊस असल्यामुळे आपल्याला पूजेला वेळ मिळाला नाही आणि त्यांनी घरीच पूजा करायचं ठरवलेलं आहे.
हो.
तर त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण आपले चेहरे दिसत नसतील तर त्या ठिकाणी या. तर ह्या अशा ट्रॅक्टर या ठिकाणी आपण त्यांच्या गाडीमध्ये चढवत आहोत. तर बघा, तर ज्या ठिकाणी आपण पहिला व्हिडिओ काढला होता की जे गाडी आणि ट्रॅक्टर सगळे ही रोटर आणि ही सगळी स्कीम 3,95,000 रुपयाची आणि ह्याला भरपूर असा महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळाला. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण या ठिकाणी त्यांनी आले आणि आपला ट्रॅक्टर खरेदी केला, त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे. तर सर्वप्रथम तुमचं आपल्या ह्या नवक्रांती दुकानमध्ये स्वागत करतो, अभिनंदन करतो की तुम्ही ट्रॅक्टर घेतला. हे तुमचा चिरंजीव का?
हो, मुलगा आहे माझा. मुलगा आहे माझा.
नाव काय आपलं?
माझं नाव नानासाहेब बळीराम खोगरे.
गाव?
गाव इडा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिवमधून जे काय माझे शेतकरी बांधव हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना सांगतो की यांचं गाव कुठलं आहे?
इडा.
इडा ह्या गावामध्ये आपला हा भूम तालुक्यामध्ये आपला Apollo tractor गेलेला आहे.
भूम तालुक्यामध्ये.
तर कोणाला डेमो पाहायचा असेल तिथं तर पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये त्यांना आपण विचारू, तर डेमो दाखवणार का?
हो, दाखव.
तर मित्रांनो, त्यांच्यासोबत त्यांचा चिरंजीव पण आलेला आहे. नाव त्याचं जाणून घेऊया.
शाश्वत नानासाहेब खोगरे.
गाव?
इडा.
इडा. कितवीला शाळेला?
पाचवी.
तर हा लहान मुलाला नेहमीच ट्रॅक्टरबद्दल आकर्षण राहिलंय आणि शेतकऱ्याचा खरा साथीदार, खरा जोडीदार म्हणलं तर त्याचा त्याचा ट्रॅक्टर असतो. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की तुमच्याकडे किती ट्रॅक्टर आहेत?
सर, माझ्याकडे पहिले दोन ट्रॅक्टर आहे, 605 अर्जुन. हा.
605 अर्जुन यांच्याकडे 2 ट्रॅक्टर आहेत मित्रांनो. आणि हा छोटा मग का घेतला?
सर, शेतीमुळे घेतला. मी ऐकलं ऊसामध्ये चांगला चालतो. मग मी एक आमच्या गावाशेजारी ट्रॅक्टर होता, मी त्याचं बघायला गेलतो. मग त्याची बघायला गेलो, त्याची जी माती लावण्याची कॅपॅसिटी किंवा ऊसामध्ये जे चालण्याचे अवजार आहेत, मोगडा आहे, पास आहे, मला ते आवडली.
त्याबद्दल मी पण निर्णय घेतला की आपण ही ट्रॅक्टर घ्यायचा म्हणून.
बरोबर. जरा पाठीमागे या. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की हा ट्रॅक्टर शेतकरी बांधवांना खरंच गरजेचा आहे का नाही, तर खरोखर तुम्हाला सांगतो की ट्रॅक्टर हा ट्रॅक्टर म्हणून न घेता, मगाशी बोलता बोलता त्यांनी मला सांगितलं किती एकर शेती?
17 एकर आहे सर.
17 एकर शेती आहे मित्रांनो. आणि 17 एकर शेतीला मग बाहेरचा जर एखादा मजूर लावायचं म्हणलं किंवा काय, तर भरपूर अडचणी असतात आणि मिळत नाही वेळेवर.
हो.
का मिळतंय तुमच्या?
नाही, भेटत नाही, मजूर भेटत नाही.
मग स्वतःच मगाशी सांगितलं की बाबा स्वतःचं जर झाल्यानंतर 17 एकर काम, एखादा जर मुलगा 500 रुपये त्याला जर दिवसाला दिलं समजा, तर 500 रुपये दिलं तर तो सहज ट्रॅक्टर चालवेल.
हो, चालेल.
आणि चालवल्यानंतर मग एकराला साधारणतः किती तुमच्याकडे मजुरी?
आता बायांना जर मजुरी खुरपायला म्हणलं तर 350 रुपये घेतात आणि 600 रुपये गाड्यांना हजेरी.
म्हणजे हा मित्रांनो हां, तर मित्रांनो खुरपायचा विषय निघाला. विषय असा झाला होता की इथून एक गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो तर त्यावेळेस त्यांचा एक 20 एकर क्षेत्र होतं ऊसाचं. मग त्यांना तणनाशक लागत होतं जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये तणनाशक फवारण्यासाठी.
होय.
मग त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या ह्या शेतामध्ये, ह्या ऊसामध्ये जर तुम्ही तणनाशक न मारता तुमचा उलटा रोटर आपण जर टाकला आणि जर ह्याच रोटरनं जर तुम्ही खुरपून घेतलं तर एक नंबर ट्रॅक्टर चालतोय.
हो आहे.
तर त्यांना सांगितल्याबरोबर त्यांनी ट्रॅक्टर, आम्ही सुरुवातीला त्यांना डेमो दिला, तर डेमो दिल्यावर त्यांनी तिथंच ट्रॅक्टर ठेवून घेतला. म्हणले हा खुरपायचाच ट्रॅक्टर आहे. म्हणजे मित्रांनो सांगायचं गोष्ट अशी की हा 2.5 फुटी असल्यामुळं ऊसामध्ये आरामशीर बसतो. आता यांना आपण विचारू की ह्यांनी मार्केटमध्ये एवढे ट्रॅक्टर आहेत पण हाच का घेतला?
सर काय झालं होतं, गावापासून एक 2-3 किलोमीटरवर ट्रॅक्टर होता. मग मी असेच मला माहिती भेटली तिथे ट्रॅक्टर आहे, लय लहान ट्रॅक्टर आहे, शेतीतली सगळी कामं करतोय ती. मग मी गेलो बघायला गेलो तर ती शेतकरी असं ऊस बांधणीचंच काम चालू होतं त्याचं.
बरोबर.
ऊस बांधणीचं काम चालू होतं तर मी म्हणलं भरपूर माती लागते, आपण जे वेटा पॉवर जे ट्रॅक्टर टेलर घेतोय का त्याच्यापेक्षा तर मला माती भरपूर लागलेली दिसली. मग म्हणलं आपला बी असं 10-15 एकर ऊस असतोय, मग आपण ह्यांना प्रत्येक वर्षी आता 2200 रुपये एकर चालतो आमच्याकडे. आपलं क्षेत्र लय मोठं असल्यामुळे काय काय ते आम्हाला काय करते 2000 रुपये देतो मध्ये, पण मी 2 वेळेस ऊस बांधतो. मग 2 वेळेस ऊस बांधायचं म्हणलं तर आता माझं पैसे जायला लागले की ते 15 2 30 60 एक हजार रुपये माझं त्याच्यामध्ये जायला लागले.
बरोबर.
मग म्हणलं आपण स्वतःच घेऊ ट्रॅक्टर. मग मी त्याची माहिती पुरेपूर अगोदर घेतली आणि माहिती घेण्यापेक्षा स्वतः मी ते शेतकऱ्याच्या शेतामध्ये कसा ट्रॅक्टर काम करतोय ही बघायला गेलो.
बरोबर.
कुंभे पळला म्हणून एक ट्रॅक्टर आहे ती, तर मला त्याची पूर्ण मशागत ही झाली, म्हणजे आवडली. पण मी त्याला मोगडा आणि पास कसं करतो ती बघितलं नव्हतं. तर मी त्याला त्याचा नंबर घेतला, त्याला म्हणलं तू कोणाच्या ऊसामध्ये जर पास मारायला गेला तर फक्त मला तू एक कॉल कर, मी तिथं येऊन जाऊन बघून जाईल कसं करते ते. मग त्यांनी मला फोन पण केला. <clears throat> मग मी फोन आल्यानंतर बघायला गेलो तर ते पासाला पण आपल्या बैलापेक्षा माती चांगली लागते, म्हणजे भरपूर माती काढते खाली पण.
मग मी घरी आल्यानंतर आमच्या बंधुराला वडिलांना सांगितलं, मी बघून आलोय ट्रॅक्टर असं आहे तसं आहे. मग आपण पण घेऊ ही ट्रॅक्टर, आपलं बाहेर पण भरपूर पैसे जाते, बाहेर मजूर बी भेटायचं घ्यायचं म्हणलं तर मजुरांना पैसे लय मोठं जाते. मग आमचा घरच्यांचा सगळ्यांचा विचार झाला की आपण घ्यायचा ट्रॅक्टर.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर एखाद्या गोष्ट घेत असाल तर मित्रांनो घरच्यांचा विचार महत्त्वाचा आहे. घरी तुम्ही हे व्हिडिओ दाखवा आणि मग त्यांचा सल्ला घ्या की कुठला घेऊया, किंमत सांगा.
आणि मी ते हेडिओ म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये हेडिओ पण काढून घेऊन घेऊन गेलो मी घरच्यांना पण दाखवायला.
हां, बरोबर.
आपण बघितलं मग घरच्यांना पण कसा विश्वास बसायचा.
हां हां,
मग मी ते दाखवला, हेडिओ पण त्यांना दाखवला मोबाईलमध्ये.
बरोबर.
तर मग आम्ही ते निर्णय घेतला की आपण घेऊच ट्रॅक्टर ते बाहेर.
कारण मित्रांनो एक आहे बघा, घरामध्ये जर आपल्या एकमत नसेल, शेतामध्ये खत नसेल आणि गावामध्ये जर पत नसेल तर माणसाचं चालत नाही. म्हणून साठी मित्रांनो काय पाहिजे बघा, घरामध्ये एकमत पाहिजे, शेतामध्ये खत पाहिजे आणि गावामध्ये पत पाहिजे. तर तो शेतकरी या ठिकाणी सक्सेसफुल या ठिकाणी असू शकतो. तर आज या ठिकाणी हे शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुमचा लहान मुलगा या ठिकाणी आलेला आहे, त्याचं पण स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत त्यांचे ड्रायव्हर मित्र आलेले आहेत, तर त्यांनी स्वतःची त्यावेळेस गाडी पण आणलेली आहे, मित्र पण आहेत.
हो आहेत की ड्रायव्हर पण आहेत या. हे सुजित गोगले, हे आमच्या गावाले आणि आमचे मित्र पण.
नाव सांगा सर.
सुजित संतोष गोखले.
गोगले. तर या ठिकाणी हे गोगले म्हणजे भावकीच आहे का तुमची?
नाही, आमचे दोस्त आहेत ते, ब्राह्मणाचे ते, मी वंजाऱ्याचा.
हां हां, तुमची <laughs> बरं बरं बरं. तर मित्रांनो या ठिकाणी हे शेतकरी बांधव आपल्या दुकानला आलेले आहेत. तर त्यांनी हा ट्रॅक्टर खरेदी केला आणि ट्रॅक्टर घेऊन गाडीमध्ये या ठिकाणी चाललेले आहेत. मी तुम्हाला ट्रॅक्टर पण दाखवतो, काय काय घेतलं ते त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
हा सर, मी कुटी एक घेतली आणि वेट एक घेतले आणि ऊस फोडायचं ती ही एक घेतली, रेजर एक घेतलाय, मोगडा एक घेतलाय, 500 घेतलाय, 395 मध्ये सर्व वस्तू घेतली.
हां, हां, बरं. हां, कशी वाटली स्कीम?
स्कीम चांगली वाटली सर.
हां हां, समाधानी आहे?
हो चांगली आणि शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये बसणारी सुद्धा वाटली की आहे समाधानी.
समाधानी आहे तुम्ही?
आणि आपला जे रोटर मी आल्या आल्या बघितला तर ती मला आपला रोटर म्हणजे हेवी रोटर सारखा असं म्हणजे मजबूत वाटतो ते.
हां हां, दणकट आहे,
ट्रॅक्टर पण मजबूत वाटतो. पासाचं मी सगळे अवजार अगोदर पूर्ण म्हणजे हेच करून घेतलं की म्हणजे खात्री करून घेतली की ह्याच्यामध्ये कुठला अवजार कमजोर वाटतंय आपल्याला ते आपण कॅन्सल करू, पण मला ते वाटलंच नाही, त्यामुळे मी हाय स्कीममध्ये सगळे घेतलं.
बरोबर. तर मित्रांनो शेतकरी बांधवांना सगळ्या वस्तू चेक करून तपासून घ्याव्या असं माझं पण म्हणणं आहे. तुम्ही या पंढरपूरला दुकानामध्ये या, बघा आणि मग नंतर तुम्ही डिसिजन घ्या. आणि घरामध्ये नेहमी आपली चर्चा करा की हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, कसा वाटतोय. आणि मित्रांनो ह्यांनी ट्रॅक्टर घेतला तसा तुम्ही पण घ्या म्हणत नाही, बघा अगोदर तुमच्या शेजारील कुठंतरी दिला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जावा, बघा आणि मग निर्णय घ्या. तर हा ट्रॅक्टर म्हणजे 2.5 फुटी भारतातील सगळ्यात छोटा 3.5 फुटी खोडव्यामध्ये बसणारा ट्रॅक्टर आहे. तर मित्रांनो व्हिडिओ फार लांब होईल. हे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आले, तुम्ही पण या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या. Navkranti AGRO किसान क्रांती ॲग्रोला भेट द्यायला विसरू नका. जय जवान जय किसान. ठिकाणी ह्यांची ही गाडी आहे आणि ही पावसाचा दिवस असताना सुद्धा आपण ह्या गाडीमध्ये हा ट्रॅक्टर चढवलेला आहे. सगळे साहित्य वगैरे आता आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.